हम भारत के पूर्व सैनिक नई प्रेरणा लाए हैं, देश की रक्षा करते थे अब इसे सजाने आए हैं. वंदे मातरम, वंदे मातरम.
त्यांच्या रोमारोमात भिनली आहे देशभक्ती. त्यांचं उभरतं तारुण्य खर्च झालंय देशसेवेमध्ये. मंडळी, त्या काळात अहोरात्र प्रत्येक ऋतूत डोळ्यात तेल घालून त्यांनी केलंय भारताच्या सीमांचं रक्षण. युद्धजन्य परिस्थिती असो की नसो, शत्रूवर त्यांनी सतत ठेवलाय अंकुश.
बर्फ की चोटी, तपती रेती, सागर हो या हो खाई, शत्रुपोत और टैंक विमानों की देखो शामत आई. भारत के जल थल नभ सारे सदा बचाते आए हैं, देश की रक्षा करते थे अब इसे सजाने आए हैं. वंदे मातरम, वंदे मातरम.
असे आपले तीनही दलाचे सैनिक अधिकारी. खरंच आपल्या सगळ्यांनाच त्यांच्याबद्दल किती अभिमान वाटतो. ही मंडळी जेव्हा निवृत्त होऊन सिव्हिल लाईफ जगायला लागतात ना, तेव्हा सुद्धा त्यांच्या रक्तामध्ये भिनलेलं हे देशप्रेम तितकंच जागृत असतं. खरं तर भारतीय सैनिक ही संकल्पना, हा विचार आपल्याला सगळ्यांना समजून घ्यायचा आहे. माजी सैनिक, त्यांच्या सुविद्य पत्नी, त्यांच्या वीरपत्नी, वीरमाता या सगळ्यांच्या अनुभवातून त्यांना बोलतं करतायत veteran group captain Shrikant Walwadkar sir. बात मन की, सैनिक और परिवार की या खास कार्यक्रमात. चला तर ऐकूया.
अपने श्रम अपने पौरुष से सब बाधाएं दूर करे, सदशिक्षा और सद्विचार से मानवता को पुष्ट करे. महान राष्ट्र था पुनः बनेगा, लक्ष्य यही ले आए हैं, देश की रक्षा करते थे अब इसे सजाने आए हैं. वंदे मातरम, वंदे मातरम.
गुड मॉर्निंग, सुप्रभात, नमस्कार. 90.4 FMच्या सर्व श्रोत्यांना मी veteran group captain Shrikant Walwadkar स्वागत करत आहे. अखिल भारतीय पूर्व सैनिक सेवा परिषद पश्चिम महाराष्ट्र प्रांत आणि 90.4 FM यांनी संयुक्त विद्यमाने प्रस्तुत केलेला कार्यक्रम, ज्याचं नाव आहे बात मन की, सैनिक और परिवार की. आज आपण नशिबान आहोत, आपल्या स्टुडिओमध्ये एक लेटेस्ट रिटायर्ड पर्सन, म्हणजे sangli जिल्ह्यामधले सगळ्यात तरुण रिटायर झालेले नेव्हीमधून ऑफिसर आणि त्यांच्या पत्नी आपल्याकडे आहेत. त्यांचं नाव आहे veteran Indian navy captain Mahesh Mahipati Khochare आणि मिसेस खोचरे. तुमचं स्वागत आहे सर स्टुडिओमध्ये. मॅडम, तुमचं स्वागत आहे.
मला हा प्रश्न विचारायचा आहे की नेव्ही जॉईन केल्यानंतर आपलं आयुष्य बदलून जातं, तर हा जो चेंजिंग सिच्युएशन आहे किंवा त्याच्या पूर्वीचं आयुष्य आणि नंतरचं आयुष्य, ह्याच्याबद्दल तुमचे अनुभव सांगायला मला.
सर्वप्रथम ग्रुप कॅप्टन वालवडकर सर, तुमचे आभार आणि 90.4 FM तुमचे सुद्धा आभार, कारण तुम्ही आम्हाला हा चान्स दिलेला आहे. आमची मनातल्या ज्या आमच्या गोष्टी आहेत, जो आमचा प्रवास झालेला आहे आणि जे आमचे विचार आहेत डिफेन्स बद्दलचे, ते सांगलीकरांच्या समोर आणण्यासाठी. सर, तुम्ही म्हटल्याप्रमाणे विचार आणि आचार ह्या दोन्ही गोष्टी आमच्या घरामध्ये आधीपासूनच होत्या. आमचे आजोबा इंडियन आर्मीमध्ये होते आणि त्यांनी बर्मा युद्धामध्ये पार्टिसिपेट पण केलेलं.
Second world war.
Second world वॉरच्या वेळेस.
वा वा,
He was there in Burma on the field fighting against the enemy for the nation.
Great.
आजोबा रिटायर झाले, त्याच्या पाठोपाठ आमचे वडील Mahipati Khochare, he joined Indian Air Force.
अरे वा,
So he was also in a technical grade. He retired as a sergeant and he has many achievements to his name.
Correct.
त्यांनी एअरफोर्समध्ये राहताना जलतरण स्विमिंगचे कोच झाले आणि मी तसा नरसोबावाडीचा, तर नरसोबावाडी असल्यामुळं कृष्णा आणि पंचगंगा त्यांच्या कृपेनं आम्हाला स्विमिंग हे आमच्या अंगातच आहे, रक्तातच आहे.
हा हा, ओके. अरे वा, होय, खरंय खरंय, बरोबर आहे, बरोबर.
तर मग वडील आमचे त्या फील्डमध्ये होते, त्यांनी जलतरण ह्याच्यामध्ये चांगलं प्रभुत्व गाजवलं. 1982 एशियन गेम्समध्ये he was coach of Indian services team.
वा वा, क्या बात है, बहुत बढिया.
आणि त्याच्यानंतर वडील आमचे रिटायर झाले. He came back to civil life, civil लाईफमध्ये परत आले. आणि ह्या सगळ्या गोष्टी वडिलांकडून आणि आजोबांकडून ऐकताना माझं एक मन फिक्स झालं होतं की आपण सुद्धा डिफेन्समध्ये जायचंच.
Okay, very good.
आणि त्यावेळेस नेहमी विचारायचं की आजोबा आर्मीमध्ये होते, वडील एअरफोर्समध्ये होते, तर मी काय तर वेगळं करणार, तिसरी बाजू.
तिसरी बाजू सांभाळायची. <laughs>
आणि ते करत मी 12वी नंतर नेव्हल इंजिनिअरिंग कॉलेज, जी एक टेक्निकल एंट्री आहे डिफेन्स फोर्सेससाठी, त्याच्यामध्ये मी जॉईन झालो आणि मी इंडियन नेव्ही जॉईन केली.
बरोबर आहे. कोणत्या वर्षी?
1998 मध्ये मी 12वी पास आउट झालो.
Okay,
And on 6th December 1998 I joined Naval Academy, जी त्यावेळेस गोव्यामध्ये होती, एडीमोलाला नव्हती, तर ती गोव्याला होती त्यावेळेस.
या, ओ अच्छा, एडिमला, अच्छा, right right right,
selection process, SSBचा process, तो एक अनुभव खूप वेगळा होता. हे सांगता सांगता जे काय आमचे young you can say listeners असतील त्यांना हे सांगू इच्छितो की जरी माझ्या मनात डिफेन्स जॉईन करायचा एक विचार होता तरी सुद्धा मी माझे बाकीचे ऑप्शन्स नेहमी ओपन ठेवलेले.
हा हा करेक्ट.
त्यामुळं मी चांगला अभ्यास केला होता आणि मेहनत भरपूर केली होती, तर मला खूप चांगले मार्क्स मिळाले होते 12वीमध्ये अँड माझं ऍडमिशन भारती विद्यापीठला फ्री सीटमध्ये झालं होतं इंजिनिअरिंगसाठी.
अरे वा, ओके.
सो 2 महिने मी तिथं इंजिनिअरिंग केली आणि त्याच्यानंतर मी इंटरव्ह्यूला गेलो बँगलोरला.
ओके. ओके.
तिथे जाऊन माझं सिलेक्शन झालं आणि मग त्याच्यानंतर डिसेंबरमध्ये मी जॉईन केलं.
ग्रेट.
तर सांगायचा उद्देश एवढाच की तुम्ही फक्त एकच मार्ग न ठेवता सगळे ऑप्शन्स ओपन ठेवा 12वी नंतर. हे मेनली यंग जे लिस्नर्स आहेत आणि त्यांचे आई वडील आहेत त्यांच्यासाठी आहे उद्देश की हे दोन्ही ऑप्शन्स ओपन ठेवा, सो that जर 12वी नंतर मी जॉईन झालो तर मग मी डिफेन्समध्ये जाऊ शकतो, नाहीतर मग चांगलं इंजिनिअरिंग करून परत मी CDS entry through आणि परत डिफेन्समध्ये जाऊ शकतो.
Very good. बरोबर बरोबर बरोबर
सो असे वेगवेगळे ऑप्शन्स आहेत डिफेन्स जॉईन करण्यासाठी आणि तुमची जे काय स्वप्न आहेत ते पूर्ण करण्यासाठी डिफेन्स बद्दलच्या.
बरोबर. Very nice, very nice. Navy join करण्यापूर्वीचं आयुष्य आणि नेव्ही जॉईन केल्यानंतरचं आयुष्य, आयुष्य बदलतं.
बरोबर.
म्हणजे एक निराळच डायरेक्शन मिळते आयुष्याला. आणि whatever we are today, आज आपण जे काही आहोत ते नेव्हीमुळे आहोत, एअरफोर्समुळे आहोत आणि त्याची we owe it a lot to them. आता आपण वळूया बेटर हाफकडे. मॅडम, तुमचं लग्न झाल्यानंतर आयुष्य बदलतं, म्हणजे एक स्त्रीच्या आयुष्यातली लग्न ही एक महत्वाची घटना आहे. तर लग्नापूर्वीचं आयुष्य आणि लग्नानंतर पहिली पोस्टिंग पर्यंतचं आयुष्य तुम्ही थोडक्यात सांगू शकाल?
नमस्कार सर्वांचे. मी अश्विनी महेश खोचरे, पूर्वाश्रमीची अश्विनी अंगद रावण. लग्न झाल्यानंतर माझी माझ्या मिस्टरांबरोबरची जी पोस्टिंग होती ती विशाखापट्टणममध्ये होती.
हा हा
तर नरसोबावाडीमध्ये जेव्हा लग्न झालं त्यावेळेस मी, माझे मिस्टर, सासू सासरे आणि आमचा पूर्ण संसार एका कारमधून आम्ही विशाखापट्टणमला गेलो. तिथे पोचलो.
ओके.
तिथे पोचल्यानंतर जेव्हा ट्रान्झिट म्हणजे एक 1 BHK flat मध्ये आम्ही जेव्हा एंटर केलं त्यावेळेस वाटलं की डिफेन्सची कदाचित घरं अशीच असतील, हा अनुभव आला.
<laughs> अच्छा,
पण जसं जसं पुढच्या गोष्टी घडत गेल्या त्यावेळेस कळालं की ओके, ते टेम्पररी घर होतं आणि त्यानंतर आम्ही एका 3 BHK A टाईपमध्ये आम्ही शिफ्ट झालो.
बरोबर,
तर तिकडे नातेवाईक असे आमचे कोणी नव्हते, पण जे मित्रमंडळी होती तेच आमचे नातेवाईक होते.
खरंय,
कारण जे आमचं बॉन्डिंग झालं होतं, कुणाला काहीही मदत लागली, रात्री अपरात्री एक फोन केला की सगळे यायचे. तशी कधी वेळ आली नाही, पण ते बॉन्डिंग जे होतं ते अशा प्रकारचं होतं.
खरंय,
आणि जे काही मिस्टरांचे कोर्समेट्स होते ते हक्काने जेवायला यायचे घरी कधीही. एकदा तर असं झालं होतं की मिस्टरनी सांगितलं की माझे काही कोर्समेट्स येणार आहेत जेवायला आणि तू तयारी करून ठेव. त्यांनी सांगितलं की 10 लोक येतील, पण बाकीचे कोर्समेट्स अजून लग्न झालेले नव्हते, जे बॅचलर होते.
बॅचलर्स.
तर ते आले, 10चे 15 कसे झाले ते कळाले नाहीत. आणि ज्यावेळेस ते जेवायला आले, अक्षरशः अशी सिच्युएशन आली होती की सगळेजण पोट भरून जेवले, पण आम्ही दोघे बाजूला उभं राहून त्यांना बघत होतो.
हा,
पण जे समाधान त्यामध्ये आहे ते आता जाणवतं की ना, जरी नातेवाईक नसले तरी ही लोक आमचीच होती.
खरंय खरंय, अगदी बरोबर. व्हेरी नाईस.
सर, म्हणजे इथं मी ऍड करतो,
आपण हा हा
तिथं भाऊ नसतो, तिथे नातेवाईक नसतात, तिथं अजून झालेले मित्रही नसतात, पण जी काही तिथली लोक असतात ती एका वेगळ्या फॅमिलीसारखं राहतात, ज्याला ऍक्च्युली काही नातं नाहीये.
हा नसतं, बरोबर आहे. हा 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 बरोबर आहे, करेक्ट. होय होय, बरोबर आहे.
तुमचं आडनाव सेम नाहीये, तुमचं राहणीमान सेम नाहीये, तुमची भाषा सेम नाहीये, राज्य सेम नाहीये, तर प्रत्येक जण वेगवेगळ्या ठिकाणी आलेले असतात, पण सगळेजण निर्लज्जासारखं तुमच्या घरात येतात, चैनी करतात, तुम्ही सुद्धा हसता, ते सुद्धा हसतात, आणि असं मजेत वातावरण एक निर्माण होतं आणि ते काहीही न विचार करता they are always ready to help you.
होय, भाषा, बरोबर, होय, अगदी बरोबर, बरोबर आहे. <laughs> होय, खरंय, अगदी बरोबर, अगदी बरोबर. वातावरण, correct correct, that's very important. एक नेव्हल स्टेशन, एक एअरफोर्स स्टेशन किंवा एक आर्मी स्टेशन म्हणजे भारताचं छोटं रूप आहे. तमिळियन पण आहेत, काश्मीरी पण आहेत, नॉर्थ ईस्ट मधले लोक असतील, सगळे सगळे फॅमिलीज एकत्र. आणि वयाच्या 17व्या 18व्या वर्षी, 19 वर्षी आपण घर सोडतो, घरदार सोडतो, आपली फॅमिली सोडतो. त्या ठिकाणी एकमेकांना लागून राहणं हे फार आवश्यक. त्यामध्ये आमची जात भारतीय आहे, आमचं धर्म भारतीय, आमचं कर्म भारताची भारतीयांची सेवा करणं इतकं साधं सरळ आहे. तर हे एक अनुभव अतिशय निराळा आहे आणि that makes us different from the civil life. Civil लाईफमध्ये असं जाणवतं की we take it for granted certain things. तर त्यामुळे विचार उच्च होतात आणि आपलाच आचार चांगला राहतो. फार सुंदर पद्धतीने सांगितलं मॅडम. आता थोडं आपण असं ब्रेक घेऊया.
90.4 Green FM. सुनो ग्रीन रहो एवरग्रीन.
नमस्कार मंडळी, परत स्वागत आहे. आपल्या स्टुडिओमध्ये आहेत veteran captain Indian Navy Mahesh Kochare आणि मिसेस कोचरे. महेश सर, तुमच्याकडे वळतो मी. असा कुठला अनुभव आहे काय तुमच्या या एंटायर नेव्हल लाईफमधला की ज्यामुळे तुम्हाला इम्पॅक्टिंग झाला आयुष्यामध्ये तुमच्यावर?
सर, अनुभव तर भरपूर आहेत आणि मी हे सांगू इच्छितो की I am thankful to Indian Navy की त्यांनी मला एवढ्या अपॉर्च्युनिटीज दिल्या स्वतःला ग्रूम करण्यासाठी आणि वेगवेगळ्या गोष्टी शिकण्यासाठी. त्यामधले दोन अनुभव मी सांगतो सर.
ओके,
तर 2012 मध्ये मी एका सबमरीनवरती पोस्टेड होतो.
ओके,
तर सबमरीन म्हणजे पाणबुडी मराठीमध्ये, जी अक्षरशः पाण्याच्या खाली जाते, एका कॅप्सूल सारखी असते आणि लोकांचं जीवन त्याच्यामध्येच असतं.
बरोबर. बरोबर,
आणि ही आपल्या डिफेन्स फोर्सेसची एक खूप महत्वाची आर्म आहे आणि it's a very lethal arm, म्हणजे एकदम पोटंट आर्म असं त्यांना म्हटलं जातं.
येस,
कारण जे काही क्षेपणास्त्र वगैरे असतील तर ते सुद्धा आम्ही कुठेही समुद्रामध्ये लपून दुसऱ्या एनिमीवरती डागू शकतो.
करेक्ट,
तर अशी ती इम्पॉर्टंट सबमरीन होती. तर ह्या सबमरीनचा एक सिस्टम आहे सोनार म्हणून.
हां हां,
तर त्याच्यानं काय आहे की <clears throat> ध्वनी पाठवल्या जातात आणि आपण एखादं टार्गेट वगैरे पाण्यामध्ये आहे का तो शोधला जातो.
बरोबर, टार्गेट
तर हे सिस्टम आतापर्यंत नेहमी बाहेरून येत होते. बाहेरून म्हणजे आपण परदेशातून इम्पोर्ट करत होतो आणि त्या आपल्या सबमरीन्सवरती, पाणबुड्यांवरती लावत होतो.
इम्पोर्ट कर,
पण आपल्या गव्हर्नमेंटचं नेहमी एक धोरण होतं मेक इन इंडिया. त्याच्यासाठी DRDO या ऑर्गनायझेशननं या सोनार सिस्टमची डेव्हलपमेंटसाठी खूप प्रयत्न केले होते आणि त्यांनी एक छान असा सोनार उशूस म्हणून बनवला.
बरोबर, ओके
तर तो सिस्टम जेव्हा ट्रायलसाठी सबमरीनवरती लावला होता तर त्याच्यामध्ये भरपूर गोष्टींना इन्व्हॉल्ड होत्या, टेक्निकल ऍस्पेक्ट्स इन्व्हॉल्व होत्या, त्याचं ट्युनिंग करायचं होतं.
ओके, होय होय,
तर त्यावेळेस मला इंडियन नेव्हीनं आणि आमच्या काही जे वरिष्ठ अधिकारी होते त्यांनी माझ्यामध्ये विश्वास दाखवला, माझ्या टेक्निकल नॉलेजमध्ये, माझ्या मॅनेजमेंट स्किल्समध्ये विश्वास दाखवला आणि त्यांनी मला त्या पूर्ण प्रोजेक्टचं टीम लीडर बनवला नेव्हीकडून.
ग्रेट ग्रेट ग्रेट.
And I took forward that project for 2 years. 2 वर्षासाठी मी तो,
आणि किती वर्ष सर्व्हिस झाली तुमची?
माझी त्यावेळेस फक्त 10 वर्षाची सर्व्हिस झाली होती.
Okay, your lieutenant commander.
I was a lieutenant commander.
Okay okay, great, good,
आणि त्यावेळेस मी संपर्कात आलो DRDO सायंटिस्टच्या, बरेचसेच DRDO scientist जे इंडियाचे सगळ्यात मोस्ट टॅलेंटेड लोक आहेत आणि त्यांनी हा सिस्टम डिझाईन केला होता.
बरोबर,
आणि 2 वर्षामध्ये आम्ही तो सिस्टम पूर्णपणे प्रूव्ह केला आणि तो आता अधिकांश सबमरीन्सवरती लागलेला आहे.
अच्छा,
तर जोपर्यंत मी 2012 पासून ते 2022 या पूर्ण कालावधीमध्ये, 10 वर्षाच्या कालावधीमध्ये मी कम्प्लिटली ह्या प्रोजेक्ट बरोबर इन्व्हॉल्ड होतो आणि हा सिस्टम बऱ्याचशाच आपल्या पाणबुड्यांवरती लागलेला आहे, व्यवस्थित चालू आहे.
successfully, okay, excellent excellent,
ह्याच्यातून हेच दर्शवतं की we are not less than anybody.
yes yes,
We can make things happen, we can produce world class systems and we have the talent.
world standard, absolutely, excellent excellent,
So हा एक लाईफ चेंजिंग मोमेंट होता.
yes yes,
ह्याच्यामुळे मला नेव्हीमध्ये सुद्धा भरपूर रिकग्निशन मिळालं and I am really thankful to Navy मला हा चान्स देण्याबद्दल.
great. फ्रीडम पण दिला तुम्हाला सगळीकडे.
Correct sir.
Great, great, that's good.
आणि याच्यावर सेकंड एक इन्सिडेंट सांगतो जो थोडासा टचिंग आहे.
Okay. अच्छा.
तर हाच सिस्टम आम्ही एका सबमरीनवरती प्रूव्ह करत होतो, सिंधू रक्षक.
ओके, येस.
तर ती सबमरीन रशियाहून आलेली. या सगळ्या गोष्टी सोशल मीडियामध्ये आहेत, त्यामुळे असं त्याचं काय हे सिक्रेसी वगैरे काही नाही आहे.
हां, सिक्रेसी पण.
आणि ती जेव्हा भारतामध्ये आलेली होती 14 ऑगस्ट, अजून सुद्धा मला आठवते.
ओके.
आणि we used to work on that system late till night, म्हणजे वेळेचं काय भानच नव्हतं, जोश होता, त्याच्यामुळे वेळेचं कधी आम्हाला भान राहतच नव्हतं.
ओके, बरोबर ना, होय, अगदी बरोबर. Yes yes yes.
आणि आम्ही त्या दिवशी 11:30-12 वाजेपर्यंत काम करत होतो आणि मी नुकतंच बाहेर पडलो होतो त्या सबमरीनवरतून काम करून.
अच्छा. ओके.
आणि त्यावेळेस अनफॉर्च्युनेटली एक फार मोठा स्फोट झाला त्या सबमरीनवरती आणि ती त्या सबमरीनमधले जे काही आमचे नेव्हल सैनिक होते त्यांना त्यांचा प्राण गमवावा लागला.
होय. अच्छा.
आणि खूप एकदम वाईट घटना होती ती. त्यावेळेस त्या क्षणी आम्ही काहीच नाही करू शकलो, कारण तो स्फोट खूप मोठा होता.
बरोबर बरोबर.
पण त्याच्यानंतर थोड्या वेळानंतर सगळे सिस्टम्स, नेव्हीची जे काय अरेंजमेंट वगैरे आहे, बाहेर महाराष्ट्र गव्हर्नमेंटची जे काय अरेंजमेंट्स वगैरे होते त्या सगळ्या येऊन त्यांनी तिथं भरपूर काय काय व्यवस्था वगैरे स्थापन केल्या होत्या ती सबमरीन परत रिट्रीव्ह करण्यासाठी.
ओके. बरोबर.
मग माझा अनुभव असा की मी एक डायव्हर सुद्धा आहे.
अच्छा, ओके, ग्रेट.
डायव्हर म्हणजे आम्ही ते इक्विपमेंट वगैरे घालून पाण्याच्या खाली जाऊ शकतो, डाईव्ह करतो आणि वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज वगैरे आम्ही परफॉर्म करू शकतो.
डाईव्ह करता. हां, येस.
तर त्यावेळेस तो स्फोट झाला असताना आमचे एक्झॅक्टली मला आता नंबर आठवत नाही, कदाचित चौथा का काही तर आमचे नौदलाचे सेलर्स आतमध्ये ट्रॅप्ड होते आणि त्यांना वाचवण्यासाठी आणि त्यांच्या मदतीसाठी मी सुद्धा डाईव्ह केलं होतं.
एक अरे वा, ओके.
आणि तो जो क्षण होता तो माझ्या जीवनात नेहमी फ्रेश राहील.
खरंय खरं.
आणि I really feel proud that माझं जे काही ट्रेनिंग झालं त्या ट्रेनिंगमुळं काहीतरी मी एक पॉझिटिव्ह कॉन्ट्रीब्यूट करू शकलो माझ्या देशासाठी, माझ्या सर्व्हिससाठी.
कॉन्ट्रीब्युट कर, येस, खरंय. ग्रेट ग्रेट, खूपच छान. म्हणजे अशी ही घटना आयुष्यात लक्षात राहील, इम्पॅक्टिंग असणार आहे ती. आणि माझा सेलर, मी नेहमी म्हणतो की तुम्ही कोणत्या रँकमध्ये जॉईन केलं हे महत्वाचं नाही, तुम्ही काय कॉन्ट्रीब्युट केलं हे महत्वाचं आहे. माझा सेलर ट्रेनिंग नंतर जो येतो तो प्रेशस आहे माझ्यासाठी, is very very important for me, कारण तो देशाची संपत्ती आहे ती. त्याला ट्रेन केलेलं आहे, तो एका स्पेशालिस्ट आहे आणि त्याचा जीव वाचवणं हे आपलं कर्तव्य आहे आणि या उद्देशानं आपण काम करतो. This is the way we actually perform. सैनिकाची मन की बात जी आहे ना, सैनिक काय असतो हे विचार म्हणजे सैनिक आहेत. तर फार सुंदर पद्धतीने सांगितलं सर. आता आपण छोटासा ब्रेक घेऊया.
90.4 Green FM. सुनो ग्रीन रहो एवरग्रीन.
नमस्कार मंडळी, परत स्वागत आहे. आपल्या स्टुडिओमध्ये आहेत veteran captain Indian Navy Mahesh Kochare आणि मिसेस कोचरे. महेश कोचरे च्या बद्दल सांगायचं झालं तर हे थर्ड जनरेशन डिफेन्स सर्व्हिसमध्ये, म्हणजे भारतानं किती त्यांचे उपकार हे करावे. तिसरी पिढी कोचरेंची जी डिफेन्समध्ये, आर्मीमध्ये आजोबा, एअरफोर्समध्ये वडील आणि स्वतः नेव्हीमध्ये. This unique family, all Indians are thankful to you. That's the best part. ब्रेकवर जाण्यापूर्वी आपण बघितलं की किती महत्वाचा इश्यू होता तो. सिंधुरक्षक मध्ये ब्लास्ट झाला. It was a big setback for all India entirely. The way your diving was, you made use of that, आणि हे प्रेशस, महत्वाचं प्रेशस लाईफ तुम्ही हे केले. आता त्याच्या पुढे आपण जात आहोत. तुमच्या दोघांचा एक एक अनुभव की जो तुम्हाला तुमचा नेव्ही ऑफिसरबरोबर लग्न केल्याचा अभिमान वाटतो, सिव्हिलमध्ये मला हे मिळालं नसतं, असा कुठला अनुभव तुम्ही सांगू शकाल?
हो, नक्कीच. अभिमान तर खूपच आहे. लग्न झाल्यापासून ते आतापर्यंत खूप सारे असे इन्सिडन्ट झाले. जसा सरांनी मगाशी सांगितल्याप्रमाणे सिंधू रक्षक चा जेव्हा जी घटना घडली, म्हणजे त्यावेळेस थँकफुल की देवाचे मी खूप आभार मानेन की त्यावेळेस ना जस्ट हा इन्सिडन्स होण्याच्या आधी ते सबमरीनच्या बाहेर आले होते आणि ज्यावेळेस घरी आले जस्ट त्याच्यानंतर फोन आला की ना असा असा इन्सिडन्स झालेला आहे. त्यावेळेस पहिलं तर खूप वाईट वाटलं की अशी घटना घडलेली आहे, पण त्याच्यानंतर हे पण वाटलं की ना आपलं नशीब बलवत्तर की ना हे सेफ आहेत.
सेफ आहे.
तर हा एक अनुभव. तर त्यावेळेस अभिमान वाटतो की ना अशा प्रकारे देशाची सेवा हा.
घडली त्यांच्या हातून.
हां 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 करेक्ट करेक्ट. खूप छान, खूप छान. अतिशय उत्तम. ही गोष्ट अशी आहे की तिथं टायमिंग नाही आहे, 24 hours we are on duty आणि ह्याचा अभिमान आहे. भैया आमचे युनियन आहे, आम्ही पेन डाऊन केले, आम्ही संप केले, हे तिथं होत नाही आहे. कारण प्रत्येक जण जो जॉईन झालेला आहे ना तो व्हॉलंटियर, मला करायचं आहे म्हणून गेलेला असतो. मग ती जिद्द असते मनामध्ये, त्यामुळं हे विचारच मनात येत नाही की मी संप करेन, मी हे करणार नाही, असलं विचारच येत नाहीत. म्हणून Indian Armed Forces, RFO, Air Force असेल, नेव्ही असेल, सेलर असेल किंवा ऑफिसर असेल, प्रत्येकाची हीच भावना आहे, मला आवड आहे, मी म्हणून मी जॉईन केलेलं आहे आणि 24 तास मी तिथं काम करणार आहे. तर काय बोल?
हा, मला अजून एक असा अभिमानाची गोष्ट सांगायला आवडेल. इंडियन नेव्हीतर्फे डेप्युटेशनसाठी आम्ही जेव्हा रशियाला गेलो होतो त्यावेळेस तिथे सबमरीन रिफिटमध्ये असतानाचे बरेचसे प्रोजेक्ट त्यांनी हँडल केले होते.
ओके.
तर त्यावेळेस माझ्या मिस्टरांना तिथे भारताच्या बाहेर असा फर्स्ट ऑफिसर होता की ज्याला ऑन the spot commendation मिळालं होतं.
हा, ग्रेट.
तर ती एक अचिव्हमेंट अभिमानास्पद होती.
बहुत बढिया, बहुत बढिया. प्रेक्षकांना मी सांगू इच्छितो, 26 जानेवारी, 15 ऑगस्ट असे दोन नॅशनल डेज आहेत ना, त्यामध्ये असं आउटस्टँडिंग काम करणाऱ्या व्यक्तींना की ज्यांनी असं काम केलेलं आहे त्यांना कमेंडेशन मिळतं. एक AOCNC लेवलचं असेल, दुसरं चीफ ऑफ नेव्हल स्टाफचं असेल, असं कमेंडेशन मिळतं की हे तुमचं रिकग्निशन आहे तुमच्या कामाचं. कोणी त्याच्यासाठी काम करत नाही, परंतु तुम्ही काम केलं असेल ते बरोबर लक्षात येतं आणि त्यांना ते कमेंडेशन मिळतं. अभिनंदन तुमचं sir.
Thank you.
Very nice, great great. Sir, आपण आता तुमच्याकडे वळूया. मला असा तुमच्या दोघांचा एक एक अनुभव सांगा की अभिमान वाटतो यार नेव्हीमध्ये, आणि दुसरं मला चॉईस नव्हताच, मी हेच आयुष्य माझं जगलो, हेच मला आयुष्य आता ते म्हातारपणचं सलाई, ऑक्सिजन आणि मेडिसिन, तो अनुभव आहे, अभिमान वाटतो मी नेव्हीमध्ये.
सर, नेव्ही जॉईन केलं हीच सगळ्यात मोठी अभिमानाची गोष्ट होती.
अगदी बरोबर. <laughs>
आधी मी फक्त गावातल्या लोकांसाठी महेश होतो.
अच्छा
नेव्ही जॉईन केल्यानंतर आणि प्रमोशन झाल्यानंतर ते मला महेश आणि त्याच्याबरोबर अजून एक ॲडिशनल इन्फॉर्मेशन म्हणून एक ऑफिसर म्हणून ओळखतात.
अच्छा, हो,
एका मानानं बघतात, एका आदरेनं बघतात.
खरं खरं,
त्याच्यामध्ये मी त्यांच्याशी कसा व्यवहार ठेवला तेही तेवढंच महत्वाचं आहे.
बरोबर आहे, बरोबर.
पण तो जो रिस्पेक्ट त्यांच्याकडून मला मिळतो त्याचा मला खरंच खूप अभिमान वाटतो. त्याच्यासाठी मी आमच्या नरसोबावाडीच्या प्रत्येक माणसाचे आभार मानतो. त्याचप्रमाणे जर एक गोष्ट अशी सांगायची आहे की ओके, मला नेव्हीमधला कुठला क्षण असा अभिमानाचा वाटतो, तर तो मी हेच सांगेन की माझी वाईफ अश्विनी, तर ही एक कम्प्लिटली बिझनेस बॅकग्राऊंडमधून आलेली मुलगी.
ओके, निराळा, टोटली डिफरंट बॅकग्राऊंड.
त्यांना आम्ही जेव्हा <laughs> लग्नासाठी आम्ही गेलो होतो मुलगी बघायला जे आपण म्हणतो, त्यांना माहीत पण नव्हतं की नेव्ही काय असतं आणि सबमरीन काय असतं.
ओके, बरोबर आहे, हां, बरोबर आहे, बरोबर.
मला अक्षरशः अर्धा तास माझी मुलाखत द्यावी लागली हे सांगण्यासाठी की मी काय करतो.
<laughs> काय आहे, हां,
त्यांना काय वाटत होतं नेव्ही म्हणजे परदेशात जातो 6 महिन्यासाठी आणि भरपूर पैसे कमवून आणतो.
हो, Merchant navy.
तर तसलं काय नव्हतं, मी डिफेन्समध्ये होतो हे मला त्यांना सांगावं लागलं.
हां हां, बरोबर आहे, बरोबर
आणि त्याच्यानंतर माझे हे जे तिच्याबरोबरचे 15 वर्ष वगैरे गेले, तर ह्या 15 वर्षात बाकीच्या लोकांना मी नक्कीच इन्फ्लुएन्स वगैरे केलेला आहे, बरेचसे जण माझ्याशी इन्फ्लुएन्स झाले.
बरोबर,
पण जेव्हा ह्यांच्या घरामधली काही यंग मुलं माझ्याकडे येतात आणि म्हणतात की ना काका, आम्हाला पण नेव्ही जॉईन करायची आहे, आम्हाला पण डिफेन्स जॉईन करायचं आहे, आम्हाला पण देशासाठी काहीतरी एक वेगळी गोष्ट करायची आहे, तर त्याचा मला खूप अभिमान वाटतो की येस, मी माझ्या सर्व्हिसमुळं, माझ्या याच्यामुळं एक अशी फॅमिली जी कम्प्लिटली बिझनेस ओरिएंटेड होती, त्याच्या काही मुलांमध्ये ऍटलिस्ट हा विचार आणू शकलो की ना, you should join defence forces.
हो, बरोबर, great, yeah, that's good. You Could do that. Correct. बरोबर आहे. खरंय, खरंय. That's great, that's great.
So that itself is an achievement for me.
बरोबर.
आणि मला फार छान वाटतं की ती आपल्या आपण मुलं इन्स्पायर झाली.
खरंय.
अशीच हा मेसेज बाहेरच्या बाकीच्या मुलांना सुद्धा जावा अशी माझी खूप अपेक्षा आहे.
होय.
त्यांनी सर्वांनी डिफेन्स फोर्सेस मध्ये जॉईन करावं आणि ह्या भारताच्या संरक्षणासाठी, सेवेसाठी एक खूप चांगला मार्ग आहे.
ओके. बरं.
तर हेच ऍस्पिरेशन त्यांना एक द्यावं असं मला फार वाटतं.
ग्रेट, ग्रेट. फार छान, फार छान सर. मी नेहमी म्हणतो की आर्मी, नेव्ही, एअरफोर्सने आमच्या आयुष्याला अर्थ दिला, मिनिंग फॉर the life. पण आमच्या बायकांनी संसार त्यांनी केला, आम्ही नव्हतोच संसार करायला, हो ना. त्यांनी आमच्या आयुष्याला स्थैर्य दिलं. त्यांचं आमच्या आयुष्यातलं स्थान फार महत्वाचं आहे. पेरेंट टीचर मीटिंगमध्ये आम्हाला वेळच नाहीये. असो, आपण आज इथेच थांबूया, परंतु फार छान पद्धतीने आपण सांगितलंय सर. आणि मुलांसाठी एकच आपण मेसेज देऊ शकतो. आपण दोघे आता रिटायर्ड आहोत. आयुष्य पहिल्या इनिंगमधला तुमचं, दुसरी आता सुरू झालेलं तुमचं. तर महेश खोचरे सरांची एक माहिती सांगू इच्छितो की he is youngest captain of Indian Navy who is now veteran. म्हणजे त्यांचे मित्र आश्चर्य करतात, Captain Mahesh Kochare has left our Navy. म्हणजे परवा एक जण भेटले ते मला, नाही, he is still in Navy headquarter. No, he is in Sangli. <laughs> So that is the way. अशाच मुलाखतीमधून आपण सैनिकाचं आयुष्य, सैनिकाचं जीवन, सैनिकांचे विचार आणि सैनिकांचा आचार आपण समजून घेऊया या कार्यक्रमामध्ये बात मन की, सैनिक और परिवार की. त्यांच्या अनुभवात आपण शिकूया. आणि सर तुम्ही, मॅडम तुम्ही आला स्टुडिओमध्ये, we are really grateful to you and the way you have told them. आणि हा चेंज ऑफ माइंडसेट तुम्ही घडवला बिझनेस फॅमिलीमध्ये, हे अचिव्हमेंट आहे. I can mind change करायला वेळ लागतो. तुमच्या अनुभवातून, वागण्यातून आणि बोलण्यातून तुम्ही सॉफिस्टिकेशन म्हणून सांगितलेलं आहे. तुमचं कौतुक करावं, तुमचं कौतुक करावं एवढं कमी आहे. तर धन्यवाद सर, तुम्ही आला. आपण इथेच थांबूया. धन्यवाद. Thank you very much.
Thank you sir. Jai Hind.
Thank you sir.
Jai Hind.